जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण आज भेटला आहे, नेमकं काय कशाच्या संदर्भात?
आम्ही भेटलो, एक दोन तीन महत्त्वाचे प्रश्न होते. एक पहिला प्रश्न, नारायणगडाची 4 हेक्टर 63 आर जमीन ही गायरान क्षेत्रामध्ये येते, म्हणजे सरकारी जमीन येते. ती सरकारी जमीन, गड नेमका सरकारी जमिनीत येतोय, तर ती जमीन आमच्या नारायणगडाच्या ट्रस्टच्या नावावर करावी बाबांच्या, आणि त्या बदल्यात नारायणगडाची भरपूर अशी जमीन त्याच गावात, कोंडूळ याच गावात आहे, कोंडूळ याच गावात आहे, ती कोंडूळची जमीन ही शासनाच्या नावावर करावी, अशा प्रकारची एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची ही राहिलेली आहे की आता शासनाने गाळ म्हणजे गाळ काढण्याचं धोरण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या काही प्रकल्पातला, विशेषतः मेहकरी, त्याच्यानंतर कडी, कडा, रोटी आणि सिंदफणा शिरूर तालुक्यात एवढ्या प्रकल्पातला गाळ हा आम्हाला त्या ठिकाणी काढायचा आहे. अशा प्रकारचे आमचं प्लॅनिंग जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर जे वेगवेगळे छोटे छोटे इश्यूज आहेत, बाकीचे मतदारसंघातले काही इश्यू होते, त्याच्या संदर्भात मेन म्हणजे गाळ काढण्याचं काम, दुसरं हे, आणि तिसरं जे माननीय नामदार भाई नाईक साहेब यांनी जी बैठक आमची घेतली वन खात्याच्या आणि वन्यजीवच्या बाबतीमध्ये, नायगाव मयूर अभयारण्याच्या बाबतीत, कारण बिबट सुद्धा बाहेर निघतोय, याच्या बाबतीमध्ये जे गिरीपुष्प आहे, ग्लेरिसिडिया, त्याचं समूळ नष्ट करण्यासाठीचे प्रस्ताव हे लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठवावे. बेदरवाडी, त्याच्यानंतर शिरूरच्या तिथल्या गायरानाचा प्रश्न आणि श्रृंगेरी देवीसारख्या प्रश्न, अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी मिटिंग घेतली आणि जिल्हाधिकारी महोदय त्याच्या बाबतीतले प्रस्ताव लवकरात लवकर राज्य सरकारकडे पाठवतील. मला वाटतं आज मस्साजोगला त्या ठिकाणी बैठक चालू आहे आणि तुम्ही आता 1 to 1 किंवा एकही प्रश्न मला विचारू नका. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये परवा दिवशी मी बोलणार आहे, 20 तारखेला. आणि मी ह्याच्यावरती पूर्वीच उत्तर दिलं होतं की संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पीकर आहेत. इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही. आणि संतोष देशमुखचं प्रकरण असेल, त्याच्यानंतर कृषी विभागातला जो घोटाळा आहे त्याच्या बाबतीमध्ये मी परवा 20 तारखेला त्या ठिकाणी बोलेल. कारण आज मस्साजोगला ग्रामस्थांची बैठक आहे असं काहीतरी माझ्या कानावर आलंय. मस्साजोगकर काय म्हणतायत ते मी बघतो. आणि परवा शिवजयंती आहे, शिवजयंतीच्या दिवशी बाकीच्या गोष्टी नको, शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बोलू.